नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रमा अशी सोफ्यावर डोकं टेकून झोपलेली असते. अक्षय तिला हळूच पाहून घेतो आणि मग अक्षयला आता रमाचा बदला घ्यायचा असतो. अक्षय रूममध्ये जातो आणि दोन स्केच पेन घेऊन येतो आणि मग आता तो ठरवतो की रमाचं रंग रंगाने पूर्ण तोंड भरवायचं. त्यानंतर तो मनीमाऊसारखं रमाचं तोंड भरवतो. रमाला जाग येते आणि आठवतं की आईनी मला कॉफी सांगितली होती आणि मग आता ती जाते किचनमध्ये कॉफी बनवण्यासाठी. तर दुसरीकडे अक्षय आता सीमाला म्हणत असतो की आई, तुला काही कॉफी वगैरे हवी आहे का? सीमा म्हणते, अरे नको, रमा बनवेल ना कॉफी, तिला माहीत असतं, ती घेऊन येईल. तितक्यातच आता रमा येते. रमाचं तोंड पाहून सीमा हसायलाच लागते. अक्षय असा आश्चर्यचकित होऊन रमाकडे पाहत असतो. रमाला मात्र काही भानगड माहितीच नसते. रमा म्हणते की अहो आई, का हसताय तुम्ही इतकं? सीमा म्हणते, अगं आरशात तर बघ एकदा. आता रमा आरशात पाहते आणि रमाला धक्काच बसतो. मग रमा आता अक्षयकडे रागानेच पाहायला लागते. म्हणते की हे सगळं यांनी केलं हां आई, मला माहिती आहे. मग सीमा म्हणते, अगं तू आज अशी मनीमाऊ बनली आहेस, छानच दिसते पण तू. आणि रमाला मात्र खूपच राग आलेला असतो अक्षयचा. तर अक्षय म्हणतो की अगं आई, काय सांगू तुला, काल ना रमाने असंच केलं, माझ्या ना दोन वे शेंड्या घातल्या होत्या, मला माहितीच नव्हतं आणि रमाकांत काकांनी जेव्हा सेल्फी काढली तेव्हा मला कळालं आणि म्हणून मी आज असं केलं. अरे काही पण रा रमा नुसती माझ्याशी भांडणं करते, काही म्हणते की तू दारू पितोस, असं करतो तसं करतो आणि म्हणून तिने माझ्याबरोबर अशी मस्करी केली, मग मी का सोडू हिला? आणि मग त्या दोघांचं भांडण चालू असतं. तर सीमा म्हणते की अरे तुमची भांडणं थांबवा अगोदर, भांडणाचा पण एक कोटा असतो ना, आज तो फुल झाला असं समजा, तुम्ही काय लहान मुलासारखं भांडतात आणि मग परत गोड होतात, बस झालं आता तुमचं भांडण, स्टॉप करा बरं अगोदर. दोघांनाही आता सीमा समजवत असते आणि त्यानंतर आता ते दोघं शांत बसतात. तर थोड्याच वेळात तिथे अथर्व येतो. आता अथर्व आणि अक्षयच्या गप्पा चालू असतात. रमा मात्र दोघांचं गप्पा ऐकून तिला पुन्हा राग येतो अथर्वचा. आणि मग आता अक्षयच्या ते लक्षात येतं. अक्षय रमाला म्हणतो की तुझा काय चेहरा पडलाय, तू काय इतकी उदास आहे? तर अथर्व तिला म्हणत असतो की आम्हाला जायचं जरा गॅलरीत हवा खायला आणि बाकी पुढे आहेस. मग रमाला कळतं की आज अथर्व पुन्हा एकदा अक्षयला दारू प्यायला घेऊन चाललाय. सीमाला मात्र काहीच भानगड माहिती नाही आहे. सीमा रमाला म्हणते का गं तुला काय प्रॉब्लेम आहे, अथर्व बरोबर अक्षय गेला तर जाऊ देत ना त्यांना, तिकडे छान हवा असते, बसतील दोघंजणं. आता सीमा म्हटल्यावरती रमा म्हणते की हो माझी काहीच हरकत नाही आहे, जाऊ द्या ना त्यांना, मी कुठे अडवलंय, मी काही नाही बोलत आहे आई, त्यांना जाऊ द्या. पण रमाचं मात्र मन होत नाही आहे अथर्वला अक्षय अक्षयला अथर्वबरोबर पाठवण्यासाठी. पण तरी सीमाचं ऐकून आता रमा म्हणते की ठीक आहे जा ना तुम्ही. आता अथर्व अक्षयला घेऊन जातो. तर रमा इकडे सांगायला लागते की हो आई, तुम्हाला माहिती नाही आहे पण अथर्व आल्यापासून ना अक्षय रोज दारू प्यायला लागले. मग सीमा म्हणते अगं तो अक्षय आहे अक्षय, त्याला कंट्रोल आहे स्वतःवरती, इतकी का काळजी करतेस आणि अथर्व चांगला मुलगा आहे, तू नको काळजी करूस. तरी रमा म्हणते की अहो आई, तुम्हाला माहिती नाही आहे तो अथर्व ना त्याने रेवासोबत पण असं बोलल्याबरोबर रमा थांबते. मग सीमा म्हणते की रेवाबरोबर काय? आता रमा सीमाला सर्व काही सांगणार आहे. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये सीमा आता रमाला म्हणत असते की अगं अक्षयला सारखी ओरडत जाऊ नकोस, माझा मुलगा ताब्यात आहे. आणि तितक्यातच अक्षयची एंट्री होती, तेही खूप पिलेला असतो, त्याला चालतासुद्धा येत नसतं. आणि मग सीमा तोंडावरच पडते. सीमाला कळतं की रमा इतकी इतक्या दिवसांपासून काय इतकी अस्वस्थ होती, हे सर्व चाललेलं होतं हे आता सीमाच्या लक्षात आलेलं आहे. तर पुढे आता सर्वजण बसलेले असतात.
घरामध्ये प्रोग्राम असतो चिठ्ठीचा, चिठ्ठी एकाने उचलायची असते आणि त्याचबरोबर आता नेमकीच आजी एक चिठ्ठी उचलतात, त्याच्यामध्ये रेवाचं नाव निघतं. तर आजी म्हणतात की आता शिक्षा अशी आहे की घरातील सर्व कामं ही रेवाने करायची आहेत. आणि त्यानंतर आरती म्हणते की हो, रात्रीची भांडी पडली आहेत. अक्षय म्हणतो की अजून काय काम द्यायचं रेवाला. तर आता रेवाचा चेहराच पडतो. रेवाला खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण रेवाला आजींनी घरातील सर्व कामं आवरण्याचं काम दिलेलं आहे. आणि आजी पुढे म्हणतात की अजून एक रेवा, आता यापुढे तुला काय काम करायचं काय नाही ते रमा ठरवणार. आणि हे ऐकून तर रेवाला धक्काच बसतो. आजीने इथे रमा अक्षयची बाजू घेतलेली आहे आणि रेवाला एकटं पाडलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा रेवा खूपच इमोशनल झालेले आहे. तर प्रेक्षकांना खूप रंजक असं वळण आलेलं आहे. आजींमध्ये झालेला बदल पाहून अक्षय रमालाही आश्चर्य वाटलेलं आहे की नक्की आज काय चाललंय घरामध्ये, तेही विचारात पडलेलं आहे. तर आता प्रेक्षकांना पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, पाहायला विसरू नका.